कैरीची चटाकेदार कढी. अहो, कैरीचं नाव जरी घेतलं ना तरी आपोआप तोंडाला पाणी सुटतं, हो ना? मग कैरीची कढी किती कमाल लागत असेल. मस्त वाफाळता भात आणि सोबत कैरीची कढी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जिभेला चव आणायला यापेक्षा अजून काय पाहिजे हो? उन्हाळ्यात जेवण जात नसेल, स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर एकीकडे कैरीचं सार करायला घ्यायचं आणि दुसरीकडे भात चढवायचा, काम झालं म्हणून समजा. म्हणून पटकन व्हिडिओला लाईक करा. तीच कैरीची कढी किंवा कैरीचं सार कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चटाकेदार चटपटीत कैरीची कढी कशी करायची ते बघणार आहोत. नावातच कळते आपल्याला की पदार्थ मस्त चटपटीत असणार आहे, कारण कैरीचं नाव म्हटलं की मस्त तोंडाला पाणी सुटतं. तर अगदी छान उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी हलका फुलका आहार कैरीची कढी. असा गरमागरम वाफाळता भात असेल आणि त्याच्यासोबत कढी असेल ना, तोंडी लावणीला काही घ्यायचीसुद्धा गरज नाही आहे, इतकी मस्त लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्हाला जिभेला चव आणणारं चटपटीत असं काहीतरी खायचं असेल तर हा असा गरमागरम भात करायचा आणि कैरीची कढी घ्यायची, खूप सुंदर लागते. कशी करायची बघूयात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कैरी. तर इथं मी कलमी कैरी घेतलेली आहे, म्हणजे याला तोतापुरी आंबा असं पण म्हणतात. ती सुद्धा चालते, पण शक्यतो गावठी आंबा असतो ना त्याची केली जाते, पण तो आंबा खूप आंबट असतो. हा कमी आंबट असतो, हलका गोडसर असतो खोबऱ्यासारखा. म्हणून इथं मी एक मध्यम आकाराची कैरी घेतली. तुम्ही जर गावठी आंबा घेणार असाल तर अगदी अर्धाच घ्या, कारण त्याचा आंबटपणा जास्त असतो. आता पहिल्यांदा आपण काय करू, या कैरीचं साल काढून घेऊ. असं कैरीचं साल काढायला लागलं तरी तोंडाला पाणी सुटतंय. तर कैरीचं साल काढलंय, आता कैरी कापून घ्यायची आहे. याचा बाट आहे तो थोडासा कडक आहे, त्यामुळे सुरीनं असं पटपट कापता येत नाहीये. आपल्याला याचा बाट घ्यायचा नाही, फक्त याचा गर घ्यायचा आहे. म्हणजे तर याचा बाट मी काढून टाकते. आता ही जी उरलेली कैरी आहे तिला आपण असे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. तर ही बघा, ही एवढी कैरी मी इथं तुकडे करून घेतली आहे. आता इथं मी दोन फोडी घेतल्यात ना, त्याला असं पातळ स्लाइस करून घेणार आहे. किंवा तुम्ही असे छोटे छोटे आपण कांदा कसा बारीक कापतो तसे तुकडे केले तरी चालतील. तर हे बघा, हे जे मोठे तुकडे आहेत ते आता कुकरच्या भांड्यामध्ये काढू. साधारण एक वाटीभर कैरी असेल. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी.
याचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला याची 1 किंवा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर हे बघा, कुकरच्या 1-2 शिट्ट्या केल्या, कैरी बघा मस्त मौसूद शिजलेली आहे. याला मी घोटलं पण नाही. तुम्ही जर कुकरशिवाय जर पातेल्यात कैरी शिजवणार असाल ना तर एक 7 ते 8 मिनिट लागतात, फक्त मध्ये मध्ये त्याला घोटत राहायचं. तर आपली कैरी शिजलेली आहे, आता पुढची तयारी करू. तर आपली कैरी शिजली, आता कढी करायला घेऊयात. तर या कढीसाठी आपल्याला एक वाटण करावं लागतं. त्या वाटणासाठी आपण साहित्य काय घेतलं ते आधी बघूयात. तर इथं मी 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेत, म्हणजे नारळ घेतला ओला, त्याचं जी काळी पाठ असते ती खरवडून काढली आणि त्याचे स्लाइस केलेले आहेत, किंवा तुम्ही नारळाचा चव घेतला तरी चालेल. 1 वाटी ओला नारळ, पाव वाटी कोथिंबीर, एक मोठा चमचा भरून बेसन घेतलंय, 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या लागतील, एक 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरं, थोडीशी हळद लागेल आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. हे झालं वाटणाचं साहित्य. फोडणीसाठी आपण घेतली आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 2 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत कढीत घालण्यासाठी 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. फोडणीसाठी कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे आणि आपण जे कैरीचे तुकडे केले ना ते तुकडे घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा याचं वाटण करू. तर मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, ओला नारळ, हिरवी मिरची, आलं आणि लसूण, जिरं घालायचं याच्यातच. बेसनसुद्धा आपण वाटणातच घातलं आणि कढीला रंग छान यावा म्हणून थोडीशी हळद घालायची. यामध्ये पाणी घालूयात आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ. पाणी भरपूर घातलं तरी पण चालतं, पण हे एकदम बारीक वाटलं गेलं पाहिजे. तर हे बघा, आपलं हे वाटण तयार झालं. रंग किती मस्त आलेला आहे. आता याची फोडणी करू. आता एक भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 1 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडकून द्यायची आहे. मग घालूयात जिरं, ठेचलेला लसूण घालूयात, हिंग अगदी थोडंसं परतायचं आहे. यामध्येच आपण कढीलिंब घालू. तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला एक फार नाही, 1-2 मिनटं परतायचं आहे. आणि इथं आपण वाटण करताना बेसन घातलेलं आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ घालायचं आहे तर ते सुद्धा चालतं. खरं तर तांदळाचं पीठच वापरलं जातं, पण बरेच जण बेसनही वापरतात. आमच्याकडे शक्यतो कढीत बेसन वापरलं जातं, म्हणून मी बेसन घातलं आहे. प्रमाण अगदी तेच राहणार आहे. तर अगदी 1-2च मिनटं याला परतलं. आता यामध्ये आपण हे कैरीचे तुकडे घालूयात. हे कैरीचे तुकडे आपण 1-2 मिनटासाठी या वाटणामध्ये शिजवून घेऊ. कैरीचे तुकडे घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर सगळी कैरी शिजवून घालायची आहे तरी पण चालते, पण असे ते दाताखाली खूप छान लागतात. बरेच जण काय करतात, अशा लांब लांब स्लाइस पण टाकतात याच्यामध्ये. तर वाटण बघा अगदी 2 मिनटं परतलं, फार परतू नका, नाहीतर मग कैरीचा जो ओरिजिनल स्वाद असतो ना तो निघून जाईल. आणि याचा रंग बघा अगदी छान खुलून आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे हा कैरीचा पल्प.
त्यासोबत इथं आपण मिक्सरच्याच भांड्यात अजून थोडंसं पाणी घेतलं आहे, हे पाणी घालायचं. तुम्हाला जसं कढी पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. इथं मी साधारण एक 1.5 कप पाणी घालते. तर हे मला घट्ट वाटतंय त्यामुळं मी अजून पाणी घातलं. तर साधारण एक 2 कप पाणी घातलेलं आहे, तरी पण तुम्ही बघा तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आपण सगळं साहित्य याच्यात घातलेलं आहे. मीठ आणि गूळ आपण शेवटी घालायचं आहे. आता याला एक चांगली उकळी आणायची. तर मी गॅस मोठाच ठेवला होता आणि याला एक चांगली उकळ आलेली आहे. फक्त जर गॅस मोठा ठेवून उकळ काढणार असाल तर याला सारखं असं खालीवर करत राहायचं आहे, नाहीतर मग पाणी एकीकडे आणि गर एकीकडे होतो आणि म्हणजेच कढी फुटते. तर आता उकळ आली आहे, गॅस कमी करायचा आहे आणि याला एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. फक्त याला सारखं असं एक 10-10 सेकंड झाले की ढवळत राहायचं आहे. तर एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर कढी छान उकळलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला गूळ किंवा तुम्ही साखर पण वापरू शकता आणि मीठ. याला मिसळायचं आणि फक्त 1 मिनिटासाठी याला असं उकळून घ्यायचं, म्हणजे गूळ विरघळून द्यायचा आणि मीठ चांगलं मिसळलं जावं म्हणून. तर साधारण 1 मिनिट याला आपण मीठ आणि गूळ घालून उकळलं. आपली ही मस्त कैरीची कढी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त वाफाळता भात तयार करायचा. एकीकडे ही कढी उकळते तर कुकर लावायचा भाताचा. असं छान असं ताटावर गरमागरम असा वाफाळता भात आणि सोबत वाटीभर कैरीची कढी इतकी मस्त लागते. कुठेसुद्धा तुम्हाला कुठलाही तोंडी लावणीचा प्रकार घ्यायची गरज नाही. पाहिजे तर सांडगी मिरची आणि पापड घ्या, बस एवढंच. बस उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ असतील ना तर आपला उन्हाळा सरून पावसाळा कधी चालू होईल हे समजणार सुद्धा नाही. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही कैरीची कढी नक्की करून बघा. इथं मी कलमी म्हणजे तोतापुरी आंबा वापरला आहे. तुम्ही साधी कैरी वापरत असाल फक्त ती अर्धी घ्या, गुळाऐवजी साखर वापरू शकता. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली आणि तुमच्याकडे कैरीची कढी करण्याची काही वेगळी पद्धत असेल तर ती सांगा. याच्यामध्ये काही जण लसूण वापरतात, काही जण नाही वापरत. तर तुम्हाला लसूण नसेल घालायचं, नाही घातला तरीसुद्धा चालेल. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.